मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ कथा अमृतसार अध्याय एकवीस. आतापर्यंत आपण वीस अध्याय ऐकून चुकलो. मध्ये वटपौर्णिमा आली होती, तर पौर्णिमाच्या संपूर्ण सेवा आपण ऐकल्या. तर आज आपण गोरक्षनाथास मोहविण्याच्या मैनाकिनीचे सर्व प्रयत्न निष्फळ झाले त्याची कथा ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल, लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास तेथे राहून घेतल्यावर त्याचे मन रमून त्याने तेथे राहावे म्हणून मैनाकिनीने अनेक प्रयत्न केले. एकवीसवा अध्याय आहे. वीस अध्याय आपले ऐकले गेलेले आहेत, तर एकवीस अध्याय. मच्छिंद्रनाथाने गोरक्षास तेथे राहून घेतल्यावर त्याचे मन रमून त्याने तेथे राहावे म्हणून मैनाकिनीने अनेक प्रयत्न केले. ती तर आपल्या पुत्राहून त्यांच्यावर विशेष प्रेम ठेवू लागली. तिने त्यांच्या खाण्यापिण्याची, निजण्या बसण्याची वेळच्या वेळेस योग्य तरतूद ठेवली व त्यास कपडा लत्ता व दागदागिना हवा तसा उच्ची वापरावयास देऊ लागली. गोरक्षनाथास अशी सर्व सुखे मिळत असताही त्यास ते गोड लागेना. तो नित्य मच्छिंद्रनाथास म्हणे की तिन्ही लोकात आपण मान्य अशी आपली योग्यता असता या विषय सुखाच्या खाड्यात का पडत आहेत? तशात तुम्ही मूळचे कोण आहा, आता कार्य कोणते करीत आहात व अवतार घेऊन कोणते कर्म करायचे आहे याचा थोडासा विचार केला पाहिजे. या वास्तव सर्व संग परित्याग करून या काळजीतून मोकळे व्हावे. अशा प्रकारे गोरक्षाने मच्छिंद्रनाथ गुरुस बरेच वेळा सांगितलेले तेने करून त्यास विरक्तता उत्पन्न झाली. मग मायापाशात गुंतून न राहता आपल्या मुलाखास जाण्याबद्दल त्याने गोरक्षास वचन दिले. तेव्हा त्यास आनंद झाला. पुढे गोरक्षस मागे गेल्या वाचून आता मला सुटका नाही असा आपला विचार मच्छिंद्रनाथाने तिलोत्तमेस कळवला. पण तुला सोडून जाण्यास हिंमत होत नाही असेही सुचवले. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही जर गेला नाही तर तो तुम्हास कसा नेईल? हे ऐकून आपण त्यास दिलेले वचन आणि गोरक्षाबरोबर झालेले भाषण त्याने तिला कळवले आणि म्हटले, त्याच्याबरोबर गेल्या वाचून सुटका नाही व तुझा मोहपाश मला जाऊ देत नाही. अशा देह देहून संकटात मी सापडलो आहे. आता यास एकच उपाय दिसतो, तो हा की तू त्यास आपल्या कुशलतेने मोहून टाक. हे ऐकून ती म्हणाली, मी पूर्वी उपाय करून पाहिले, त्यात कोणतीही कसर ठेवली नाही, परंतु व्यर्थ. माझ्या बोधाने व करामतीने काही एक निष्पन्न झाले नाही. असे तिचे निराशेचे भाषण ऐकूनही आणखी एकदा प्रयत्न करून पाहावयासाठी मच्छिंद्रनाथाने तिला सुचवले. एके दिवशी गोरक्षनाथाने पद्मिनीपाशी गोष्ट काढली की आज मी मच्छिंद्रनाथास घेऊन तीर्थयात्रास जातो. तेव्हा तिने त्यास बोध केला की बाळा, मी तुला माझा वडील मुलगा म्हणून समजते. भावाचे तुला पाठबळ आहेच. आता आम्ही अन्न वस्त्र घेऊन स्वस्थ बसणार राहणार.
गोरक्षनाथाला दया यावी म्हणून ती दीनमुद्रेने असे बोलत असताही त्याच्या मनात दया उत्पन्न झाली नाही. उलट तिला त्याने त्या वेळी स्पष्ट सांगितले की, आम्हास त्रैलोक्याच्या राजाची देखील पर्वा नाही. मग तुझ्या या स्त्रीगजाच्या राज्याची देखील पर्वा नाही. मग तुझ्या या स्त्रीगजेचा हिशोब काय? ते तुझे खुशाल भोग आम्ही योगू. आम्हास या भूषणामध्ये मोठेसे महत्त्व वाटत नाही. यावास्तव आम्ही तीर्थाटनास जातो. तेथे सुकृत क्रिया आचरून करून सुखसंपत्ती भोगू. असे म्हणून तिच्यापाशी जाण्याकरिता आज्ञा मागू लागला. तिने त्यास पुष्कळ समजावून सांगितले, परंतु तो ऐकेना. सरतेशेवटी एक वर्षभर तरी राहावे म्हणून तिने अतिशय आग्रह केला असता तो तिला म्हणाला, मला येथे येऊन सहा महिने झाले. यावास्तव आता मी येथे जास्त राहणार नाही. तेव्हा पद्मिनी आणखी सहा महिने राहण्यासाठी आग्रह करू लागली व आता थोड्यासाठी उतावळी करू नकोस. मग मी मोठ्या आनंदाने मच्छिंद्रनाथास तीर्थयात्रा करावयाची आज्ञा देईन. अशा प्रकारच्या भाषणाने ती त्याची पायधरणी करू लागली. तिने इतकी गळ घातल्यामुळे त्याच्याने तिचे म्हणणे अमान्य करवेना. त्याने तिला सांगितले की, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आणखी सहा महिने तुझ्याकरता राहतो. पण त्या मुदतीनंतर तरी आम्हास जाण्याची तू कधी परवानगी देणार तो आज नक्की मला कळव, म्हणजे ठीक पडेल. मग चैत्र शुद्ध प्रतिपदेस भोजन झाल्यानंतर मी राजीखुशीने तुमची रवानगी करून देईन. म्हणून तिने गोरक्षनाथास कबूल केले. ते सहा महिने हा हा म्हणता निघून जातील असे मनात आणत तो तेथे स्वस्थ राहिला. या गोष्टी काही दिवस लोटल्यानंतर एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षनाथास हाक मारून जवळ बसवले. तोंडावरून हात फिरवला आणि म्हटले, बाळा, माझ्या मनात तुझे एकदाचे लग्न करून द्यावे असे आहे. मग त्या माझ्या सुनेबरोबर हसून खेळून माझी कालक्रमणा तरी होईल. जी फारच स्वरूपवंता स्त्री असेल तिच्याशी मी तुझा विवाह करीन. लग्नसमारंभही तुझ्या खुशीप्रमाणे मोठ्या डामडौलीने करीन. तुम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत या. फार दिवस राहू नका. येथे आल्यावर सर्व राज्यकारभार तू आपल्या ताब्यात घे. बाळा, इतकी तू माझी हौस पुरवलीस म्हणजे झाले. असे बोलून त्याने मोहजालात गुंतावे म्हणून ती पुष्कळ प्रकारच्या युक्त्या योजून पाहत होती. परंतु तिच्या भाषणापासून बिलकुल फायदा झाला नाही. त्याने तिला निक्षून सांगितले की, मला कर्णमुद्रिका या दोन बायका आहेत. आणखी तिसरी करण्याची माझी इच्छा नाही व आता लग्न करणे मला शोभतही नाही. असा जेव्हा तिने तिला खडखडीत जबाब दिला तेव्हा ती निराश होऊन स्वस्थ बसून राहिली. आणि नंतर एके दिवशी गोरक्षनाथ गोरखनाथास मोहविण्यासाठी पद्मिनीने एक सुंदर स्त्री खेळण्याच्या मिषाने रात्रीस त्याच्याकडे पाठवले. तिने सोंगाट्याचा पट बरोबर घेतला होता. ती गोरक्षनाथाच्या खोलीत जाऊन त्यास म्हणाली, तुमच्या संगमांगे आज दोन सोंगाट्याचे डाव खेळावे असे माझ्या मनात आले आहे. हे ऐकून तोही तिचा हेतू पुरवण्यास तिजबरोबर खेळावयास बसला. त्या वेळी तिने नेत्रकटाक्षाने पुष्कळ बाण मारून त्यास विंधून टाकण्याविषयी प्रयत्न केले. पण तो तिच्या नेत्रकटाक्षास, तिच्या भाषणास व हावभावास काही एक जुमानीना.
शेवटी तिने आपल्या मांड्या उघड्या ठेवून गुह्यभागही त्याच्या नजरेस पाडला. इतक्या निर्लज्जपणाने ती त्याच्याशी वागत असताही त्याच्या मनात मुळीच कामवासना उत्पन्न झाली नाही. असे पाहून ती अखेरीस खिन्न झाली व राणीस सर्व वृत्तांत सांगून विन्मुख होऊन परत घरी गेली. सारांश मैनाकिनीने गोरक्षनाथास गोरखनाथास राहविण्याकरता केलेले सर्व प्रयत्न फुकट गेले. पुढे पुढे मच्छिंद्रनाथाचा वियोग होणार म्हणून मैनाकिनीने मीननाथास पोटाशी धरून रडत बसू लागली. त्यावेळी दुसऱ्या स्त्रिया तिची वारंवार समजूत करीत व गोरक्षनाथास आपण वश करू असा तिला धीर देत. तरी त्यांच्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेना. अशा रीतीने ती चिंतेमध्ये दिवस काढीत असता पूर्वी ठेवलेल्या वर्षप्रतिपदेचा दिवस येऊन ठेपला. त्या दिवशी जिकडे तिकडे लोक आनंदात मौजा मारण्यात गुंतावयाचे. परंतु त्या दिवशी सर्व नगरी हळहळू लागली. इकडे गोरक्षनाथ शिंगी, फावडी इत्यादी घेऊन मच्छिंद्रनाथास बोलवू आला. त्या त्याच्या पाया पडून निघण्यासाठी उतावळी करू लागले आणि मग तेव्हा तर मैनाकिनी मोठमोठ्याने रडू लागली. तिने म्हटले की बाळा, तुम्ही दोघंही जेवून जा, उपाशी जाऊ नका. मग स्वयंपाक झाल्यावर गुरुशिष्यांनी एका पंक्तीत जेवण केले. नंतर तिलोत्तमा राणीने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुम्ही तर आता जावयास निघालात, तरी मीननाथास घेऊन जाण्याचा विचार आहे आणि विचार आहे की नाही हे मला सांगावे. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला की त्याच्याविषयी जसे तुझा विचार येईल तसे आम्ही करू. त्याच्याबद्दल तुझे मन आम्ही दुखवणार नाही. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही मीननाथास आपल्या संगमांगी घेऊन जावे. आजपर्यंत तुम्ही येथा होता म्हणून मारुतीच्या भूभारापासून त्याचे संरक्षण झाले. तुम्ही गेल्यानंतर त्याचे येथे रक्षण करणारा कोणी नाही. दुसरीही यात अशी गोष्ट आहे की मला उपरिक्षवसूचा तुमच्या पित्याचा शाप आहे. त्याच्या शापास्तव मी सिंहलद्वीप सोडून येथे आले आहे. शापाची मुदतही भरत आली आहे. यावास्तव तुम्ही जाताच उशापाचे फळ मला प्राप्त होईल व तो येऊन मला येथून घेऊन जाईल. मग मीननाथाचे येथे संरक्षण कोण करील? जर त्यास स्वर्गवास घेऊन जावे तर मनुष्यदेह तेथे जात नाही. अशा या सर्व अडचणी लक्षात आणून माझे मत आहे की मीननाथास तुम्ही आपल्याबरोबर घेऊन जावे. मग तिच्या मर्जीनुरूप मीननाथास घेऊन जाण्याचा विचार ठरला. मग भोजन झाल्यानंतर गोरक्षनाथाने निघण्याची घाई मांडली. मीननाथाकडे पाहून तिलोत्तमेच्या मुखातून शब्द निघेनासा झाला. तिला गहिवर येऊन ती एकसारखी रडत होती. तेव्हा तेथील स्त्रियांनी गोरक्षनाथास वेढून घेतले. त्याने जाऊ नये म्हणून राजवैभवाचे वर्णन करू लागल्या. निरनिराळ्या दागदागिन्यांच्या, कपड्यालत्त्यांचा त्याच्यापुढे ढीग करून रत्नखचित अलंकार, भरजरीचे शेले दुपट्टे त्यांनी त्याच्यापुढे आणून ठेवले.
तसेच आम्ही अवघ्या जणी तुझ्या बटीक होऊ. तुझ्या मर्जीप्रमाणे नटून शृंगारून तुला येथे रतिसुख देऊ. अशा पुष्कळ प्रकारांनी त्यांनी त्याला मोहवण्याचा प्रयत्न केला. पण गोरक्षनाथ त्या सर्वांचा धिक्कार करून म्हणाला, आम्हाला सुखसंपत्तीशी काही करावयाचे नाही. जमिनीचे अंथरूण आम्हास फार सुखदायक होते. अशा प्रकारे बोलून तो लागलाच निघाला. जाताना त्याने मैनाकिनीस नमस्कार केला. मीननाथास खांद्यावर घेतले. मच्छिंद्रनाथास बरोबर घेऊन तो गावाबाहेर गेला. ते निघण्यापूर्वी गोरक्षनाथाच्या नकळत आपल्या भांडारातील सोन्याची एक वीट मैनाकिनीने मच्छिंद्रनाथास दिली होती. ती त्याने त्यास न कळू देता झोळीत ठेवली. वेशीपर्यंत मंडळी त्यास पोचवयास गेली होती. तेथे मैनाकिनी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली. तिने गोरक्षनाथास पोटाशी धरले व त्यास नाथाची बरदास्त ठेवून तिच्या जीवात जपण्याविषयी पुष्कळ सांगितले. तरी पण तिचा मोह माया सुटेना. तिने गोरक्षनाथाच्या गळ्यात मिठी घातली आणि मोठमोठ्याने रडू लागली. मग त्या प्रसंगातून निसटून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचा हात धरून सपाट्याने चालू लागला. इकडे तिलोत्तमा मैनाकिनी ऊर बडवून डोके आपटून घेऊ लागली व गायीसारख्या गायीसुद्धा हंबरडा फोडून शोक करू लागली. ते शोक उपरिक्ष वसने आकाशातून ऐकताच विमान घेऊन तो तिच्याजवळ आला व तिला तिच्या घरी घेऊन गेला. तो म्हणाला, तुला वेड तर लागले नाही ना? तू हे मांडले आहेस काय? तू स्वर्गातील राहणारी असून शाप मिळाल्यामुळे येथे आली आहेस. आता शाप विमोचन होऊन तू सुखी होणार. असे बोलून त्याने तिच्या अंगावर हात फिरवून तिला पोटाशी धरले. तिचे डोळे पिसू पुसून तिला घरी नेले आणि नेल्यानंतर युक्तप्रयुक्तीने बोध केले. असा हा अध्याय नवनाथ भक्तिसार कथामृत अध्यायमधला एकवीसवा अध्याय होता. तर तो एकवीसवा अध्याय तुम्हाला मी श्रवण करवला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अलख निरंजन, नवनाथ महाराज की जय. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा.